नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 25,000 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि कशा कोणते जिल्हा आणि कोणते शेतकरी आणि कशा प्रकारे हा GR आहे, आपण सदर हा व्हिडिओमध्ये आपण सदर व्हिडिओ पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी व पूर, चक्रवादळ, वादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यामुळे पुढील हंगामामध्ये उपयोग पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते, मान्यता देण्यात येत आली आहे. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विविध दराने मदत देण्यात येते. राज्यात जुलै 2023मध्ये झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे विविध जिल्ह्यात शेती पिकाचे नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात मदत देण्याबाबत तसेच इतर नुकसानीकरता मदत देण्याबाबत 10/8/2022 रोजी मंत्रिमंडळात बैठकीत घेतलेला निर्णय अनुसरून शासन निर्णय महसूल व वन विभाग क्रमांक CLS 2022 प्रभाग क्रमांक 253 म3 दिनांक 22/8/2022 अन्वये जून ते ऑक्टोबर 2022 या कालावधीत अतिवृष्टी, पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे राज्य विविध जिल्ह्यात होणाऱ्या शेतीपिकाच्या नुकसानीकरता बाधित शेतकऱ्यांना खालीलप्रमाणे वाढीव दराने निविष्ट अनुदान स्वरूपात मदत प्रदान करण्यास शासनाची मान्यता देण्यात आली आहे. त्याचबरोबर 10 एप्रिल 2023 रोजी ही GR शासन म्हणजे शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तसेच मार्च 2023 या कालावधीमध्ये राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतपिकाचे व इतर नुकसानीसाठी बाधित मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयाने निश्चित केलेल्या दरानुसार शेतीचे आणि इतर फळपिकाचे नुकसानीसाठी एकूण 17,780.61 लाख रुपये, 177 कोटी 80 लाख रुपये लाख 61 हजार रुपये एवढा निधी सोबतच्या प्रमाणपत्र दर्शवलेनुसार अशा प्रकारचा शासन निर्णय GR काढण्यात आला आहे. तर अशा प्रकारे मार्च 2023मध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकाचे व इतर फळपिकाचे नुकसानीचे भरपाई राज्य शासनाकडून 177 कोटी 80 लाख 61 हजार रुपये एवढा निधी जिल्ह्यात वितरित केला आहे. त्याचबरोबर 2023 मध्ये या अवकाळी पावसामुळे शेतपिकाचे व इतर नुकसानीच्या भरपाईसाठी राज्य शासनाकडून 177 कोटी 80 लाख 61 हजार रुपयाचे एवढा निधी या 23 जिल्ह्यांना वितरित करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे या 23 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खात्यात हेक्टरी 25,000 रुपये नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अशा पात्र शेतकऱ्यांना यादीसुद्धा आलेली आहे. अतिवृष्टी व पूर, चक्रीवादळ अशासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यामुळे पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एक हंगामात एक वेळेस अशा प्रकारे आपत्ती प्रतिसाद निधीतून विविध दराने मदत देण्यात आली आहे. अशा प्रकारे आपण थोडक्यात व्हिडिओ पाहिला आहे. हा व्हिडिओ इथं संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.